नमस्कार, लातूरच्या नंबर 1 रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर मला संपर्क साधा मित्रांनो. चला तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी एक बार्शी रोडला सुंदर अशा लोकेशनमध्ये एक प्रॉपर्टी घेऊन आलेले आहेत. जर आपल्यापैकी प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर संपर्क साधा मित्र. आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच नंबरवर संपर्क साधू शकता मित्रांनो. चला तर लातूरमध्ये बार्शी रोड 1 नंबरच्या जवळ सुंदर असे 17 रूमचे घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत मित्रांनो, पाहू शकता. व हायवे रोडपासून दुसरा आहे व रेल्वे लाईनपासून दुसरा असलेला आहे मित्रांनो. ओनरने किंमत अडीच सांगितले आहेत, बैठकीत कमी होईल असे ओनरने सांगितले आहेत. चला तर मित्रांनो, आपण Latur property SJ YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. चला तर प्रॉपर्टी जवळ आलेलो आहोत, पाहू शकता.
नवनवीन
सुंदर असे असलेली प्रॉपर्टी आहे मित्रांनो. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमधील आम्ही तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. असे टोटल 17 रूमचे घर आहे मित्रांनो. हा पूर्ण पाहू शकता. 2000 स्क्वेअर फूटचा प्लॉट एरिया आहे व 2 मजली असलेले हे घर आहे मित्रांनो. कॉलमचे बांधकाम आहे, पाहू शकता. सुंदर असे कॉलमचे बांधकाम आहे. हॉल तुम्ही पाहू शकता. चला आपण आता अगदी बेडरूमकडे जाऊया. अगदी या बाजूला किचन रूम आणि बेडरूम आणि टॉयलेट बाथरूम पण आहे, दाखवण्यात आलेलं आहे. असे टोटल 17 रूमचे घर आहे. 17 ते 18 रूमचे घर आहे मित्रांनो. हा पाहू शकता. अगदी या बाजूला गॅलरी पण आहे. हा बेडरूम आहे. फुल फर्निचर असलेले हे घर तुम्ही पाहू शकता. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधा व प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आम्हाला कॉल करू शकता. फुल फर्निचर असलेले हे सुंदर असे घर आहे मित्रांनो. अगदी या बाजूला किचन पाहू शकता. वास्तुनुसारच किचन आहे. या किचनमधील भांडे ठेवण्यासाठी कपाटे पण काढण्यात आलेलं आहे. ओनरने किंमत अडीच सांगितली आहे, बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगितले आहेत मित्रांनो. चला आपण आता इकडील 8 रूम पाहू शकता. सुंदर असे कंस्ट्रक्शन असलेले हे घर आहे मित्रांनो. टोटल 18 रूमचे घर असलेले आहे व प्रॉपर्टीची पूर्ण माहिती आपण इथे हॉस्टेल करू शकता, लॉजिंग करू शकता, या हॉस्पिटल पण करू शकता. उपयुक्त असलेली जागा आहे मित्रांनो. सुंदर असे व हायवे रोडपासून जवळ आहे.